नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर महिलांच्या समस्या किंवा महिलांच्या टेन्शनच्या गोष्टी आपण आत बोलत आहोत. त्याच्यातल्या सिरीजचा हा पुढचा भाग आहे. तर महिलांना कशा कशाचं टेन्शन येतं, तर अजून एक आता सर्वसामान्यपणे आपल्याला दिसून येतं की भविष्याची चिंता त्यांना फार वाटायला लागते. भविष्यात आपल्या असं होईल, भविष्यात आपलं तसं होईल, नंतर आपल्याला पुढे पैसे मिळतील की नाही, किंवा जर समजा माझा ॲक्सिडेंटच झाला किंवा माझ्या फॅमिली मेंबरचा कोणाचा तरी ॲक्सिडेंट झाला तर कसं होईल माझं, म्हणजे असा विचार, भविष्याचा विचार जास्त, किंवा माझ्याकडे इतकेच पैसे आहेत, माझं भविष्य कसं असेल. इवन असा सुद्धा मुली विचार करतात. आता ज्या तरुण मुली आहेत ज्यांचं आत्ताच लग्न झालेलं आहे त्यांना असं वाटतं की मुलबाळ होऊ द्यावं की नाही, आपली तेवढी ऐपत आहे का, आपण त्या मुलाला एवढी छान लाईफस्टाईल देऊ शकणार आहे का, तेवढे पैसे आपल्याकडे आहे का, भविष्यात आपल्याकडे तेवढे पैसे असणार आहे का, आपण भविष्यामध्ये त्याची अपत्याची आपल्या काळजी घेऊ शकणार आहे का, अशा प्रकारचं त्यांच्यामध्ये सतत जो विचार चालू असतो त्याच्यामुळे टेन्शन येण्याची शक्यता असते. येतच, म्हणजे टेन्शन येतं, त्याच्यामुळे Stress वाढू शकतो. आणि पुढे पुढे जर समजा हा तिथेच Stress रिलीज केला नाही आपण, थोडासा त्याला वाव मिळाला नाही किंवा त्याच्यावर काम केलं नाही आपण, तर त्याचं मात्र पुढे एका मोठ्या स्किझोफ्रेनियासारखा आजार जो आहे, मनोकायिक आजार पण आहेत, तसे पण आजार तिथे होऊ शकतात, त्या मुलीला किंवा महिलेला होऊ शकतात. म्हणून भविष्याचा फार चिंता न करता आपण वर्तमानात जगलं पाहिजे. कारण मेंदूमध्ये आपल्या तेवढी क्षमता नाही आहे, म्हणजे मेंदूला आपल्या भविष्यात काय घडणार आहे हे कधीच समजत नाही. त्याचा अर्थ असा की भविष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी घडणार आहेत त्या त्याला समजत नसतील तर त्याचा विचार आपण करायला नको. कारण तसा जर विचार करायला म्हणजे त्याची क्षमताच नाही आहे आणि आपण तसा विचार करतोय म्हणून आपल्याला टेन्शन येतं, खूप डोकं दुखायला लागतं आपल्याला. कधी कधी काही लोक सांगतात की आमच्या पाय दुखायला लागतात, खूप जास्त पाय दुखायला लागतात, किंवा काही जण सांगतात की हाताची थरथर व्हायला लागते. या सगळ्या ज्या सायकोसोमॅटो डिसऑर्डर म्हणतात त्याला, तर तशा टाईपचे त्यांना सिम्पटम आढळायला लागतात. तर मेंदूला आता आपल्या बघा पास्ट टेन्स कळतो, म्हणजे भूतकाळ कळतो त्याला की भूतकाळात या या घटना घडलेल्या आहेत, त्या जशाच्या तशा तो स्टोअर करून ठेवतो. त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आठवतात. त्याच्यामुळे वर्तमान काळामध्ये आपण सारखी कम्पेअर करत राहतो, सारखं आपण तुलना करत राहतो की माझं पास्ट टेन्समध्ये माझ्या भूतकाळात अशी गोष्ट घडलेली आहे आणि ती वर्तमान काळात होऊ शकते किंवा भविष्यात सुद्धा तशी गोष्ट होऊ शकते. म्हणून तिला खूप सारखी भीती वाटत असते की मागच्या घडलेल्या गोष्टी परत पुढे घडू नये. कुठल्याही गोष्टी, कौटुंबिक असू द्यात, आर्थिक असू द्यात, अपत्याच्या संदर्भात असू द्यात, मुलांच्या संदर्भात असू द्यात किंवा नवरा बायकोचे संबंध असू द्यात, या सगळ्या गोष्टींना भविष्यामध्ये जर समजा विचार करायला लागलो, भविष्याचा विचार करायला लागलो, तर मेंदूला किंवा टेन्शन येण्याची खूप जास्त शक्यता आहे. आणि म्हणून आपण वर्तमानात जगलं पाहिजे. आता वर्तमानात जगायचं म्हणजे काय आहे, कायमस्वरूपी आपण जर समजा भविष्यात राहिलो तर प्रत्येक वेळेला आपल्याला ते चिंता तयार होत राहणार आहे. चिंता म्हणजे मोठं टेन्शन तयार होत राहणार आहे की आता समजा तुम्हाला वाटलं की बाबा मला मूलबाळ होऊ द्यायचं आहे की नाही. आता तरुण मुलींना हे खूप वाटतं की मूलबाळ व्हायचं, होऊ द्यायचं की नाही, माझं भविष्यामध्ये काय असेल, माझ्याकडे एवढे पैसे राहतील का त्यावेळेला, किंवा ह्या मुलाचं अपब्रिंगिंग मला करायचं असेल, मोठं करायचं असेल त्याला, तर त्याच्यासाठी लागणारा पैसा माझ्याकडे आत्ता आहे पण भविष्यात असेल की नाही. म्हणजे आत्ता जे आहे त्याचा आनंद न घेता तुम्ही सतत भविष्याची काळजी करत राहतात आणि मेंदूला तर भविष्य कळत नाही. आणि त्याच्यामुळे ही जी जुगलबंदी आहे ती वाढत जाऊन शेवटी त्याचा एक दबाव तयार होतो आणि मग आपण म्हणतो की मला आता काही सुचत नाहीये किंवा खूप टेन्शन आलेलं आहे, किंवा काहींना सारखं डोक्याला हात लावलेला जातो की खूप जास्त टेन्शन येतंय म्हणून डोक्याला हात लावला जातो त्यांच्या. नंतर काहींच्या डोळ्यातून पाणी येतं, नंतर काहींना सारखे हातपाय थरथरतात त्यांचे, ते सुद्धा होतं. आणि म्हणून आपण भविष्याचा फारसा विचार न करता जर वर्तमान काळात आपण जर राहिलो तर टेन्शनचं प्रमाण महिलांमध्ये विशेषतः टेन्शनचं प्रमाण कमी होऊ शकतं. भविष्यात काय आहे, जे होणार आहे ते होणार आहे किंवा आपण ते घडवणार आहोत, है ना. त्याच्यामुळे जर वर्तमान नाहीतर काय होईल की तुम्हाला भविष्याची काळजी करता करता हातातला जो वर्तमान आहे त्याच्यात घडणाऱ्या घटनांचा पण आनंद घेता येणार नाही. मग कायमस्वरूपी दुःखी आत्मा होऊन जाल तुम्ही, दुःखी आहात कायमस्वरूपी, म्हणजे पास्ट टेन्समध्ये भूतकाळात पण दुःखी होतात आणि आता तुम्हाला वर्तमान काळात तर बघायचंच नाहीये आणि भविष्य काळातला पण तुम्हाला साधारणतः दुःखाचेच क्षण जे आहेत ते असं वाटतं की असं होईल तसं होईल किंवा वाईट गोष्टी घडतील किंवा होणारच नाही, अशा निगेटिव्हिटीकडे जास्त आपला विचार जातो. आणि म्हणून आपण वर्तमान काळात पण जगलं पाहिजे, राहिलंच पाहिजे आपण वर्तमान काळात. आणि आज घडणाऱ्या घटना ज्या आहे, आज घडणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्यांचा आपण खूप मनमुरादपणे आनंद घेतला पाहिजे. आणि आजमध्ये जे आहे, जी पॉवर आहे, आज जर तुम्ही व्यवस्थित असाल मग नंतर भविष्यासाठी तुम्हाला काय सेव्हिंग करायचं असेल, काय असेल तर ते तुम्ही आर्थिक दृष्ट्या करू शकतात, माणसांमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात, नाही का. ती पण इन्व्हेस्टमेंट महत्त्वाची आहे, माणसं पण कामी येणार आहेत आपल्याला, तर त्याच्यामुळे ती इन्व्हेस्टमेंट करू शकतात. पण आजच्या घडीला, आजच्या ठिकाणी, आजच्या क्षणी जगण्याचा आत्ताचा आनंद तुम्ही घेतला पाहिजे, तर नंतरच तुम्हाला या टेन्शनपासून थोडंसं दूर राहता येईल. नमस्कार.